संतश्रेष्ठ श्री निवृत्तीनाथ महाराज पालखी सोहळ्यामध्ये आज आपण सोलापूर जिल्ह्यामध्ये शेगुड या ठिकाणी आलेलो आहोत आणि रावगाव या ठिकाणी पहिला आपल्या सोहळ्याचा मुक्काम होत असतो आणि अहिल्यानगरचा प्रवास हा 13 दिवसाचा संपल्यानंतर पुढील प्रवास करत असताना शेगुड येथे खंडोबा मंदिर आहे आणि खंडोबा महाराजांच्या मंदिरामध्ये अतिशय भंडाराची उधळण होत असते. देवाच्या द्वारामध्ये भंडाऱ्याची उधळण आणि त्याचबरोबर निवृत्तीनाथ महाराजांचा पालखी सोहळा अतिशय भव्य दिव्य आनंदामध्ये आपला वारकरी सगळा समुदाय अतिशय आनंद घेत असतो. त्यामध्ये स्थानिक ग्रामस्थ, त्याचबरोबर रावगावची सगळी ग्रामस्थ मंडळी, अगदी सरपंच असतील, सरपंच यंत्रणा असतील, तालुका प्रशासन, जिल्हा प्रशासन अतिशय सुंदर व्यवस्थापन करत असतं. विशेष म्हणजे संपूर्ण पालखी सोहळ्यामध्ये अतिशय चांगलं म्हणजे जसं काय आम्ही मग घरच्याच ठिकाणी आलेलो आहोत असं जर व्यवस्था जर बघायची असेल तर फक्त रावगाव ठिकाणी यावं. भव्य अशा कमानी असतात, निवृत्तीनाथ महाराजांचं भव्य दिव्य स्वागत असतं, JCBच्याद्वारे फुलाची उधळण असते. अगदी त्या ठिकाणी कापड टाकून त्या ठिकाणी फुलं टाकून पालखीची सजावट करून आणि त्या ठिकाणी पालखी घेऊन जातात. अशी चांगली व्यवस्था, उत्तम व्यवस्था आदरणीय शेळके साहेब हे सरपंच आहेत, अतिशय चांगली व्यवस्था या ठिकाणी होत असते. आज आपण एक 20व्या दिवसाच्या मुक्कामासाठी आपण या ठिकाणी आलो आहोत. या ठिकाणी सोलापूर जिल्हा प्रशासनाच्या जिल्हाधिकारी माध्यमातून, जिल्हाधिकारी साहेबांच्या माध्यमातून ज्या सूचना दिल्या आहे, ज्या आम्ही मागणी केलेली आहे, त्या मागणीच्या अंतर्गत जी जी व्यवस्था आम्हाला पाहिजे ती व्यवस्था अतिशय चोख पद्धतीने आत्ताच सार्वजनिक बांधकामच्या माध्यमातून पिण्याच्या पाण्याचे टँकर असतील, सोलापूर प्रशासनाच्या वतीने पोलीस प्रशासन असेल, आरोग्य व्यवस्था असेल, अतिशय चांगली व्यवस्था या ठिकाणी दरवर्षाप्रमाणे दिली जाते. आणि विशेष म्हणजे नाशिक जिल्हा सोडला, नगर जिल्ह्यात प्रवेश केला, पाऊस गायब झाला आणि आज पुन्हा नगर जिल्हा सोडून सोलापूर जिल्ह्यात आलो आणि वारकऱ्यांना पावसासुद्धा आगमन झालं. आणि आम्हाला एकच वाटतो, वारकरी, कष्टकरी आणि शेतकरी हे एकच नाण्याच्या बाजू आहेत आणि त्याप्रमाणे वारकरी सुखावला, शेतकरी सुखवले, जेणेकरून शासन आणि प्रशासन वारकऱ्याच्या मदतीकरता धावून येतं. ज्याप्रमाणे महाराष्ट्र राज्यानं लाडक्या बहिणीचा विचार केला आहे, त्याचप्रमाणे महाराष्ट्र शासनाने माझ्या लाडक्या वारकऱ्याचा विचार केलेला आहे. या निमित्तानं वॉटरप्रूफ मंडप असेल, उत्तम आरोग्य व्यवस्था असेल, त्याप्रमाणे सुरक्षा व्यवस्था असेल, वारकऱ्याच्या निवासाची चांगली व्यवस्था असेल, विशेष म्हणजे वॉटर जी पाण्याची व्यवस्था आहे, स्नानाची व्यवस्था आहे, या रावगावमध्ये आम्हाला प्रथमच वारकऱ्याला गरम पाणी देणार आहे, म्हणून ह्या ग्रामपंचायतीचे मी विशेष आभार मानेल आणि संबंधित जिल्हाधिकारी महोदयांना विनंती करेल का या ठिकाणी आपण या वारकऱ्याचं, निवृत्तीनाथ महाराज वारकरी संप्रदायाचे आद्यगुरू आहे आणि आद्यगुरूच्या वारकऱ्यांची इतकी उत्तम व्यवस्था का उत्तर महाराष्ट्राची सर्वात मोठी पालखी म्हणून निवृत्तीनाथ महाराजांकडे बघितलं जातं. आणि ही पालखी आपण बघत असताना ही सगळी मंडळी संपूर्ण पंचक्रोशी या ठिकाणी गेल्या 15 दिवसापासून ही झगडत आहे. माझा वारकरी माझ्या गावात येणार, इतकं आनंददायी वातावरण या गावात झालेलं आहे. मी विशेष संपूर्ण पत्रकार बांधव असतील, या ठिकाणी आलेले संपूर्ण प्रशासन असेल, त्याचबरोबर विशेष म्हणजे Karmala तालुक्याच्या तहसीलदार मॅडम त्यांचेसुद्धा मी मनापासून आभार मानेल. तालुका पोलीस निरीक्षक त्यांचे आभार मानेल. विशेष म्हणजे सर्वांचेच प्रत्येक घटक या ठिकाणी वारकऱ्यांची तुका म्हणे माझं घडो त्यांची सेवा परी माझ्या दैवा पार नाही याप्रमाणे सतत सेवेच्या माध्यमातून ही सेवा करत असतो. या निमित्तानं संत श्रेष्ठ श्री निवृत्तीनाथ महाराज सकळही तीर्थे निवृत्तीचे पायी तेथे बुडी गई माझे म्हणा, सर्व तीर्थ निवृत्तीनाथ महाराजांच्या समवेत आहेत. त्यामुळं ही सर्व मंडळी, वारकरी मंडळी, भाविक भक्त यांच्या महाराजांच्या समवेत आपण पंढरीच्या दिशेने जावं. का का चालत आपण जो चालत जो जाणार आहे, वारी ही सकारात्मकचे प्रतीक आहे आणि वारकरी हे एक समरसता आहे. वारीन वारंवार करती ती वारकरी याप्रमाणे वारी करत असताना ह्या व्यवस्था करण्याकरता जे प्रशासन धावलेलं आहे ते वारकरी त्यांचं जे व्यवस्था आहे त्या व्यवस्थेसाठी सुद्धा मी साष्टांग विनंती करेल. आणि पालखी सोहळ्याच्या वतीनं संपूर्ण प्रशासन, जिल्हा प्रशासन, तालुका प्रशासन, गाव प्रशासन मी यांचे मनापासून आभार मानतो. अशीच व्यवस्था यापुढेही यांच्या माध्यमातून असावी. विशेष म्हणजे यंदा पशुवैद्यकीय अधिकारी असेल, त्याचबरोबर अग्निशामक दल असेल, त्याचबरोबर पोलीस यंत्रणा असेल, सोहळ्याच्या पुढे कॅनवा व्हॅन असेल, अशा चांगल्या सुविधा जेणेकरून देहू आणि आळंदीच्या पार्श्वभूमीवरती ही व्यवस्था करण्यात येत आहे, जेणेकरून निवृत्तीनाथ महाराजांचा पालखी सोहळा उत्तम गतीने चांगल्या विकासाच्या दृष्टीने वारकऱ्यांच्या सेवेसाठी सुलभतेचा विचार करत आहेत. खरंच मी विशेष सोलापूर प्रशासनाचे मी विशेष आभार मानेल. थांबतो. रामकृष्ण हरी, श्री विठ्ठल.
साधारणतः किती वारकरी आलेले आहेत आणि आपण जसं सांगितलं की नाशिक जिल्हा, नगर जिल्हा आणि आता सोलापूर जिल्हा, कुठल्या ठिकाणचं आपल्याला स्वागत जास्त भावलं?
निवृत्तीनाथ महाराज हे संपूर्ण जगाचे विश्वगुरू आहेत. विश्वगुरूंच्या ठिकाणी कमीपणा काहीच नसतो. पण विशेष जर त्यामध्ये जर तुम्ही प्रश्न विचारत असेल तर ह्या रावगावकरांचे मी रावगावकरांचं स्वागत अप्रतिम झालेलं आहे आणि चांगलं नियोजन यांनी उत्तम केलेलं आहे. आणि विशेष म्हणजे या आपलं आत्ता आपण सोलापूर जिल्ह्याला दरवर्षी या शेगुडमध्ये आपण जात असतो आणि शेगुडमध्ये आल्यानंतर आपण 1 लाखाचा टप्पा पार पडत असतो. 1 लाखाच्या पुढे वारकरी आहोत. फक्त या ठिकाणी व्यवस्था त्या ठिकाणी जेवढे जेवढे वारकरी आहे या गावची पद्धत सांगायला मला आनंद वाटेल. प्रत्येक वारकरी प्रत्येकाच्या घरी जातो आणि विशेष म्हणजे निवृत्तीनाथाची इतकी मोठी कृपा या गावावरती का या गावावरती प्रत्येक व्यक्ती त्या घरी जातो, एकही वारकरी उपाशी राहत नाही. हीच खरी माझ्या निवृत्तीनाथ महाराजांची कृपा आहे.
100% खरं.